कुठलेही उद्योग एका दिवसात हलवले जाऊ शकत नाहीत. हे उद्योग हलवले पाहिजेत या संदर्भात बऱ्याच वर्षांपासून चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरे यांनी त्यासाठी काहीही केलेलं नाही. मला त्यांनी केलेला फाईल वरचा एक निर्णय दाखवा, असं खुलं आव्हान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डोंबिवली अपघात घटनेवर प्रतिक्रिया देताना दिलंय. डोंबिवली घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन या उद्योगांना पर्यायी जागा दिली पाहिजे आणि त्यासाठी सरकार पुढाकार घेईल, असं फडणवीस म्हणाले. पुणे येथील घटनेचा राजकीय वापर केला जात आहे, हे दुर्दैवी आहे, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. पुणे अपघात प्रकरणात जी कारवाई करायला हवी होती ती पोलिसांनी उघडपणे केली आहे. ज्युवेनाईल न्यायालयानं जो निर्णय दिला होता त्याच्या विरोधात न्यायालयात जाऊन जुना निर्णय बदलायला लावलाय, असं फडणवीस म्हणाले. पब मालक आणि मुलाच्या वडिलांना अटक झाल्याची माहितीही त्यांनी दिली. आमदार रवींद्र धंगेकर यांनी लिहिलेलं पत्र मी पाहिलेलं नाही. फालतू प्रश्नांना मी उत्तरं देत नाही. मनाचे श्लोक महाराष्ट्रात अनेक वर्ष वाचले जातात, म्हटले जातात, बोलले जातात. ते अभ्यासक्रमात आहेत की नाही हे मी पाहिलेलं नाही. विरोधकांनी संभ्रम पसरवण्याचा उद्योग बंद करावा, असं आवाहन त्यांनी केलं.